रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची 138वी जयंती कामोठे येथे रयत शिक्षण संस्थेच्या लोकनेते रामशेठ ठाकूर English Medium School, Junior College Kamothe तसेच लोकनेते रामशेठ ठाकूर पब्लिक यांच्या संयुक्त विद्यमाने साजरी झाली. डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या अथक परिश्रमातून उभा राहिलेला रयत शिक्षण संस्था ही आज नावारूपाला आलेली आहे. विविध विद्यालय आणि विद्यालयाची प्रगती हे रयत शिक्षण संस्थेचे फलित असले तरीही त्याची मुहूर्तमेढ डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रोवली. त्यांच्याच कार्याचा वारसा अखंडपणे चालत राहावा या उद्देशाने या जयंती कार्यक्रमाचे आयोजन मॅनेजिंग काउन्सिलचे सदस्य लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली आणि विद्यालयाचे चेअरमॅन आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत सोमवारी साजरी झाली. या सोहळ्यामध्ये 10वी आणि 12वीच्या परीक्षेत सर्वप्रथम आलेल्या विद्यार्थ्यांना तसेच विषयावर अधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन त्यांचा गुणगौरव करण्यात आला. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी आपल्या शालेय आठवणींना उजाळा देत विद्यार्थ्यांनी उत्तरोत्तर प्रगती करावी, नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करावे असा सल्ला दिला.
जे जे कमी पडेल त्या सगळ्या गोष्टी या इथं उल्लेख मगाशी झाला की आपण आता हे सुरू केलेलं आहे. तर ते आम्ही संस्थेचं धोरण केले की प्रत्येक स्कूलमध्ये हे चालवायला चाललं पाहिजे. इंटरॅक्टिव्ह बोर्डच्या बाबतीत तुमच्या प्रत्येक वर्गात बोर्ड आले असतील, आहेत ना? इंटरॅक्टिव्ह बोर्ड जे आहेत ना तुमचं, आले ना? म्हणजे आपण आता कुठल्याही गोष्टीमध्ये कसलीही कमतरता ठेवत नाही, पण जी बक्षीस तुम्ही घेतली आता 99% नाही, सगळ्यांना नाही मिळणार, पण काही विद्यार्थ्यांनी 100%च्या 100% मार्क मिळाले पाहिजे अशा प्रकारचा आपला अभ्यास करायचा आहे. आणि काही बाहेरचे मार्क मिळून 105 पण मार्क मिळतात, 100च्या वरती मार्क द्यायची पण आता सरकारने सुरू केलेली आहे. इतर तुमचे खेळ ॲक्टिव्हिटीज आहेत ना, त्यांचे मार्क एक्स्ट्रा आणि प्लस आपले 98, 99 ते त्यामध्ये मार्क मिळू शकतात.
तर आमदार प्रशांत ठाकूर यांनीही विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रात प्रगती करावी असे सांगून मार्गदर्शन केले.
ये स्कूल न सिर्फ एकेडमिक्स में ध्यान देता है, उसके साथ साथ cultural development, sports development, holistic development में भी स्कूल ध्यान देता है. पर इसकी शुरुआत पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटिल जी ने जब की तो लोगों ने उनको इतना सराहा नहीं होगा जब आज हम लोग 138 साल बाद उनके जन्म के उनकी कार्य की सराहना करते हैं. उस वक्त उनको काफी सारी क्रिटिसिज्म को झेलना पड़ा होगा. जब हॉस्टल चलाया उन्होंने तो वो हॉस्टल चलाने के लिए उनके पास, उनके परिवार के पास पैसा नहीं है. कर्मवीर भाऊराव पाटिल जी हॉस्टल में 24 घंटा तो बैठ नहीं सकते, पर उनकी जो पत्नी थी, जिनका फोटो वहां पर लगा है, लक्ष्मीबाई पाटिल, वो हॉस्टल देख रही थी, पति घर पर नहीं है.
और बच्चों के लिए खाना नहीं, क्या किया जाए? तो खुद का मंगलसूत्र दे दिया कि जाओ, इसे गिरवी रखो और जो पैसा आएगा उसमें से हम बच्चों को खाना खिलाएंगे। ये डेडिकेशन है, जिस डेडिकेशन की वजह से आज रयत शिक्षण संस्था का नाम न सिर्फ महाराष्ट्र में, देश और आशिया में फैला हुआ है। रयत शिक्षण संस्था के स्टूडेंट्स आज रयत शिक्षण संस्था से पढ़ाई कर कर बाहर अगर गए हैं तो वो महाराष्ट्र, देश विदेश में भी जाकर अपनी पढ़ाई के आधार पर अपने परिवार का नाम रोशन कर रहे हैं. और उनमें से कई सारे बच्चे रयत शिक्षण संस्था में वापस आए और रयत शिक्षण संस्था का नाम आगे बढ़ाने के लिए, कर्मवीर भाऊराव पाटिल जी का विजन आगे बढ़ाने के लिए उन्होंने अपना लाइफ टाइम उसमें दे दिया और तभी तो रयत शिक्षण संस्था इतनी बड़ी बन पाई है.
यावेळी विद्यालयाच्या प्राचार्या स्वप्नाली म्हात्रे यांना लोकमत समूहातर्फे Women's Achiever Award Excellence in Educational Leadership हा पुरस्कार मिळाल्याबद्दल लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते त्यांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जीवनावरील पोवाडा सादर करून उपस्थित मान्यवरांची मने जिंकली. या सोहळ्याला भाजपचे कामोठे मंडळ अध्यक्ष विकास घरत, माजी नगरसेवक विजय चिपळेकर, माजी नगरसेविका कुसुम म्हात्रे, राजेश गायकर, आशा भगत, रायगड विभागाचे विभागीय प्रमुख अधिकारी मोहन कोंगेरे, बाळासाहेब कारंडे, उपअधिकारी विलासराव जगताप, CBSE बोर्डाच्या सदस्य तथा मुख्याध्यापिका राज अलोनी, मुक्ता खटावकर, विद्यालयाच्या प्राचार्या स्वप्नाली म्हात्रे, लोकनेते रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूलचे मुख्याध्यापक अविनाश कुलकर्णी, विद्यालयाच्या पर्यवेक्षिका सारिका लांजुडकर, नेहा खन्ना, मिनल नाईक यांच्यासह सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.